नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शासन धावले सेवानिवृत्तीच्या मदतीला. पंचवीस तीस वर्षात मिळणारी कोट्यावधीची थकबाकी आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दहा महिन्यातच मिळणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. शेकडो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची लाखो रुपयांची थकबाकी थांबलेली आहे. मात्र अवघे दोन हजार रुपये देण्यात येत असून मृत्यूपूर्वी तरी आम्हाला एकत्रित रक्कम मिळणार काय अशी हाक देण्यासाठी शेकडो सेवानिवृत्तांनी कायद्याने वागा लोक चळवळीच्या बॅनरखाली आंदोलन केले होते. याच आंदोलनाची दखल घेऊन आता शासनच सेवानिवृत्तीच्या मदतीला धावून आले असून आता महिन्याला दोन हजार ऐवजी पन्नास हजार रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता पंचवीस तीस वर्षात मिळणारी थकबाकी अवघ्या दहा महिन्यातच मिळणार असल्याने आता सेवानिवृत्त सुखावून गेले असून कायद्याने लढा जिंकला आहे असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. या थकबाकीच्या सुरुवात दिवाळीपूर्वीच पन्नास हजार रुपयाचा पहिला हप्ता देऊन करणार असून तसं लेखी पत्रही प्रशासनाने दिलेले आहे. यापुढे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशीच आता सर्व लाभ देण्याचं नियोजनसुद्धा प्रशासनाने केलेले आहे. दोन हजार सोळा पूर्वी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आणि दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेले कर्मचारी गेले अनेक वर्षे सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या प्रतीक्षेत होते, परंतु त्यांची आता ही प्रतीक्षा पूर्ण होणार आहे.